पालकांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि मानसिक विकासासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन चर्चा करणे आणि या संदर्भात आवश्यक अशा उपाययोजनांवर विचार करणे. प्रथमतः मी आपल्या शाळेसंदर्भात काही हितगुज करते. या मल्हार हिल नगरीत छोट्याशा रोपट्याच्या रूपाने सुरू झालेल्या या शाळेत आज रोजी 1000
नतमस्तक होणाऱ्या तेजस्वी तारा म्हणजे आई. उपस्थित सर्व आयांना, मातांना माझा नमस्कार. मी सौ नीलम अमित शेवाळे. माझं शिक्षण आहे B.Ed plus MA इथे.
आणि कार्यप्रधान असतो. यानंतर या सर्व उपक्रमांची माहिती देण्यासाठी आमचे काही वर्ग शिक्षिका, सहशिक्षिका येत आहेत. त्यात सर्वप्रथम संस्कार वर्ग, आईची दैनंदिनी, आदर्श माता निवड, आदर्श विद्यार्थी निवड या सर्व गोष्टींचा उहापोह करण्यासाठी.
आणि आम्ही आदर्श मातेचा जो सन्मान निवडतो, त्याच्यावरून ज्या काही माता गेल्या आदर्श, ते पण आमच्या लक्षात आलं की कोणाला घाई असेल, कोणाला काही असेल. असो, आमच्या विद्यालयाचे कार्यतत्पर आणि कर्तव्य तत्पर असे मुख्याध्यापक आदरणीय दात्रे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि आदरणीय माता आणि पालक, मी प्रथमतः संस्थेच्या वतीने तुम्हा सर्वांना या ठिकाणी नतमस्तक होतो. आणि पहिल्यांदा आम्ही ह्या वर्षी फक्त हे तुम्हालाच बोलवलं, जेवढे नवीन ॲडमिशन झाले त्याच पालकांना आम्ही या ठिकाणी आज आमंत्रित केलं. तुम्हा सर्व नवीन पालकांना या ठिकाणी या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही आलात त्या
करून ठेवली आपण येण्याच्या आधी, असे माझे शिक्षकेतर कर्मचारी, मी मा सरस्वती तसेच स्वर्गीय दादांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि माझं भाषण सुरू करतो. पण भाषणाला
मॅडम होता की त्यांनी वाचन घेतलं मराठीचं, की तो अडखळत वाचायचा. दात्रे सर होते तिथं, सरांनीही त्याचा पेपर बघितला, मॅथ इंग्लिशचा तो व्यवस्थित, पण मराठीत त्याला खूप प्रॉब्लेम होता. म्हणजे तो परिपूर्ण अशुद्ध लिहितो, आजही लिहितोय, पण तो आज शुद्ध मराठी वाचायला लागला एवढ्या एक महिन्यात. आणि शाळेतून घरी आल्यावर तो 10 वाजेपर्यंत आता जागा असतो आणि त्याच्या मनात जी संकल्पना असते ना, ती 10 वाजेपर्यंत तो शाळेतून आल्यावर ती मांडतो, ती तयार करतो. त्याचे पप्पा मला नाही दाखवत, का मला खूप घाबरतो. मला वाटतं त्याने आज जसं धनश्री मॅडमांशी तो बोलतो मन म्हणजे मोकळेपणाने, तसा माझ्याशी बोलत नाही. माझ्या काही गोष्टींची चुका मला ती उणीव भासते की मी कुठेतरी चुकते. पण माझं वैयक्तिक मत असं आहे, माझा मुलगा खूप मोठा अधिकारी व्हावा किंवा खूप काहीतरी घडावा, हे घडण्याआधी माझं एक मत आहे, माझा मुलगा एक चांगला नागरिक बनावा या अपेक्षेत.
मी माझा मुलगा सिनियर KG रोस या वर्गामध्ये आहे. 1 ते 1.5 महिन्यात मी माझ्या मुलात एवढा फरक बघितला की मी शाळेत टाकण्याआधी त्याला घरी जो अभ्यास शिकवलेला होता, ते त्याला ABCD असो किंवा अ आ इ असो, ते सर्व पाठ झालेलं, पण त्याला शब्दांची ओळख नव्हती. तर एवढ्या 1-1.5 महिन्यात त्याला शब्दांची एवढी ओळख झाली की तो घरी आल्या आल्या त्याला जर विचारलं तर सगळं म्हणून दाखवतो सांगण्याच्या आधीच. आणि दैनंदिनीचा जर विषय असेल तर त्याला नमस्कार करणे किंवा श्लोक म्हणणे, त्याचं संपूर्ण हे 1-1.5 महिन्यातच पाठ झालेला आहे.
पण इथला जो स्टाफ आहे तो वेल गुड आहे, सर्वात महत्त्वाचं. आणि इथे आल्यानंतर जी आमची समाधानी होते ती आजपर्यंत मला कुठल्याच शाळेत बघायला मिळाली नाही. त्याच्यामुळे या शाळेचं जे आहे, आम्ही आज मला वेळ नसताना आम्ही आज आमचं दुकान बंद करून दोघं आलोय का की कार्यक्रम होता आणि शाळेतले जेवढा स्टाफ आहे तर एकच नंबर आहे, मी माझ्या माहितीनुसार सांगतो. आणि त्या
नाही ग, अभ्यास होणार नाही ग मम्मी, माझा लेट होईल अभ्यास, अभ्यासामध्ये मागे पडेल मी. तर ती म्हणजे खूप आवर्जून घाबरते ती की बुवा नाही, माझा अभ्यास मागे राहील, मला जायचंच आहे स्कूलमध्ये. तर सगळ्या गोष्टी फॉलो करते ती. Thank you.
करत राहते. त्या माझ्या कॉलला कंटाळून पण जात असतील, पण मी सतत कॉल करत राहते. काहीही प्रॉब्लेम राहिला तरी त्या व्यवस्थित समजवतात, सांगतात. तशा सानवीच्या टीचर पण, त्यांना पण मी सतत कॉल करत राहते. नंतर ह्या शाळेबद्दल बोलणं म्हणजे मी एकच वाक्यात बोलते की मल्हार ही शाळा गरिबांची शाळा आहे. म्हणजे गरीब लोकांना मोठ्या शाळेत एवढी फी भरणं ते जमत नाही आणि इथं म्हणजे कमी फीमध्ये पोरांमध्ये एवढे संस्कार आहेत की त्या कोणत्याही मोठ्या शाळेत मिळणार नाहीत. Thank you.
नंतर मग एकाला मला असं वाटतं 50 पैकी 50 मार्काचा पेपर होता, एकाला 8 आणि एकाला 11 मार्क. मला प्रश्न पडला होता की ॲडमिशन भेटणं मुश्किल आहे आणि भेटतही नव्हतं. सरांना रिक्वेस्ट वगैरे करून, कारण मुलांमध्ये चूक नव्हती आणि माझे मुलं असे जे सांगितलं ते बरोबर डोक्यात ठेवतात. असं नाही की त्यांना खूप सांगायची गरज आहे वगैरे, असं नाही आहे. आणि बरोबर गोष्टी त्या फॉलो करतात. पण आज मी म्हणते मीडियम होतं त्यांचं, इंग्लिश मराठी मीडियम खूप होतं असं नव्हतं, पण बराच काही बदल आहे, इंग्लिशमध्ये पण आहे आणि थोडंसं द्यावा असं आहे. एकच महिना झाले, मी नाही म्हणत आहे की सगळं म्हणजे 100% त्यांना येईल, पण खूप काही बदल जाणवतो. अक्षरामध्ये मुलगा एवढा घाणेरडा अक्षर काढायचं, किती सांगितलं तरी ऐकायचं नाही, पण अक्षर पण व्यवस्थित काढतो, सगळ्या गोष्टी फॉलो करतो. एवढं आहे की पाया पडणे त्यांच्या लक्षात नाही राहत, वेळोवेळी सांगावं लागतं. आणि एखाद्या वेळेस ती करून देते मी, नाही पडला का, हां मग मी नाही पडत पण करून देणार, पण नाही मी नाही करत असं आहे. पण खरं छान आहे, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे.
मला बऱ्याच वेळा जाणवतं की ती तिचा तिचा अभ्यास करते अगदी वेळेवर. मी मॅडमांशी पण संवाद केलेला आहे, रेखा मॅडमांशी. तर अगदी सामाजिक शास्त्र मला थोडंसं आहे तिला की तिचं इंग्लिश वगैरे रिडिंग छान आहे, तर ती आता मराठी कशी करेल. तर इतिहासाचं वगैरे पण ती अगदी छान होमवर्क वगैरे करते. मग ती मला, तिला त्या शिक्षकांचा पण धाक आहे, सातवे सर म्हणून कोण आहे, तर ती मला सांगते, गातोय सर, ओके. तर म्हणजे त्यांची आणि माझी काही ओळख नाही, पण मग तुमच्या टीचरांथ्रू बोलणं होतं की हा मी मम्मीला सांगतो असं करतो. त्याच्यात मग ती मला विचारते की तू ओळखते का सरांना, सर तुला ओळखतात वाटतं. म्हणजे ते दाखवतात की आमचा पालकांपर्यंत संवाद जाऊ शकतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही छान लक्ष देतात. इम्प्रूव्हमेंट मी अजून एका महिन्यात खूप काही सांगू शकत नाही, पण इथून पुढे मला काय जाणवेल ते मी नक्कीच बोलणार. बाकी सर्व काही छान आहे.
खुश आहे मी इथे टाकून आणि ती पण रुळली आहे, थोडी इंट्रोवर्ट आहे, पण मग हळूहळू तिला फक्त मला एवढंच जाणवतं की तू स्कूलमध्ये खुश आहे का, हा प्रश्न मी तिला रोज विचारते, तर ती हो सांगते आणि याच्यात मला छान वाटतं. Thank you.
रुजवले जात असतील ती शाळा बघावी. नेहमी आमच्या दोघांमध्ये भांडण व्हायची, त्या तिच्या वडिलांमध्ये आणि माझ्यामध्ये. मी म्हणायची इंग्लिश मीडियमकडे आपण मुलगी टाकू, तिचे वडील सांगायचे मल्हार हिलकडे टाकू. आमच्या बऱ्याच शिक्षकांची मुलं याच शाळेत आहे. मी म्हणायची नाही नाही, अहो मग इंग्लिश मीडियमकडे लोक जातात आणि तुम्ही मराठी मीडियमकडे जाता. आमचे नेहमी भांडणं व्हायचे घरात. पण मला आता बराचसा अनुभव आला ह्या एक महिन्यात. तर मुलीच्या वर्तनात, वागण्यात, बोलण्यात, अभ्यासात काय ती लहान आहे अजून, 5 वर्षाची आहे, पण बराचसा फरक जाणवायला लागला मला तिला आईपासून. आता तर ती शिकतेच आहे, पण वागण्या बोलण्यात खूप फरक जाणवला. आणि घरात जे उद्धटपणाने वागणं, बोलणं याच्यात बराचसा फरक जाणवला मला ह्या शाळेत. कुछ तो है इस डोंगर के पास असं मला वाटायला लागलं. कुछ तो है इस हिल के पास. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि इथं थांबते.
इयत्ता 8वीत रोजमध्ये शिकतो. तो बाहेरगावी होता. प्रिन्सिपल सर त्याला नाही म्हणत होते, पण मी बळजबरीने आग्रह केला. पण खूप खूप छान तो अभ्यास करायला लागला. खूप म्हणजे त्याच्यात 70% बदल झाला, वागण्यात, बोलण्यात, सगळ्या याच्यात बदल झाला. Thank you.
लवकर टाकून दिला की काय, 3.5 वर्षाचा जो होता तो डबा नीट खात असेल की नाही असं माझ्या मनात खूप काळजी होती. एक दिवशी त्याची टीचर बरं वाटत नव्हतं त्याला, टीचरांना. मग त्यांनी सांगितलं, आई माझ्या टीचरला बरं वाटत असेल की नाही ग, माझ्या टीचरला बरं वाटत असेल की नाही ग. मला त्यावरूनच कळलं की माझ्या मुलाला माझी काही काळजी करायची गरज नाही, त्याची टीचरच खूप म्हणजे एकच महिन्यात त्याच्या टीचरचं आणि त्याचं इतकं मैत्रीचं नातं झालं तर तो इतकी काळजी घ्यायला लागला.
मुलगा इथे पहिलीला जास्मिनमध्ये आहे. तो पहिले इंग्लिश मिडियमच होता, पण मग त्याच्यामध्ये कधी अशी सुधारणा वाटलीच नाही मला. पण जसं ह्या शाळेमध्ये टाकल्यापासून त्याचा म्हणजे खूप त्रास पण व्हायचा घरी, खूप वैताग द्यायचा, आजी आजोबांना सगळ्यांना तो त्रास द्यायचा. पण ह्या शाळेमध्ये जसं तो आलाय त्या दिवसापासून तो म्हणजे इतका बदल घडून गेलाय. त्याला जशी देणी देणीमध्ये सांगितले सगळं तसंच प्रकारे करतो तो. पाया पडणं, त्याच्या स्वतःचे श्लोक म्हणणं, जेवणाचे श्लोक म्हणणं, सगळं त्या नित्यनियमाने करतो तो. पण घरी आल्यानंतर तर थोडासा त्रास देतोच, पण मग अजून त्याच्यात सुधारणा अजून घडेल ही अपेक्षा पण मी सरांकडनं करते, सरांकडनं.
माझा मुलगा मी ह्याच वर्षी तिसरीमध्ये टाकलेला आहे. तर आधी तो नाशिकला होता, तिथं तो इंग्लिश मीडियममध्ये होता. मराठी तिथं कमी होती त्याला आणि इंग्लिशमध्ये चांगला आहे तो. तर मी म्हणजे याच्यासाठी टाकला त्याला इथं की म्हणजे तो तिथं शाळेत जायचा, पण म्हणजे सकाळी शाळा असायची 2:30पर्यंत, त्याच्यानंतर परत त्याचा क्लास, म्हणजे त्याला खेळायला वगैरे असं भेटायचं नाही. मग तो जास्त म्हणजे असं बोलायचा वगैरे नाही. मग इथं टाकल्यावर मला एक महिन्यात म्हणजे भरपूर फरक जाणवतोय. तो मस्त खेळतोय आणि त्याला शाळा पण खूप आवडते.
आणि जास्त तड तड करतो म्हणून ऐकतो नाही सोय ना. आपण सांग बा अभ्यास कर, काय समज कर अभ्यास कर, पण जरा का इद्रापणा जास्त कर.
एका आईने त्यांच्या शब्दात केलेला हा अभिप्राय आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या करायच्या.
प्रथम आपल्या या मल्हार हिल शाळेचे संस्थापक आमचे मित्र, या शाळेचे मुख्याध्यापक दात्रे सर, माझे मित्र शेखर आयरे सर, सर्वप्रथम आल्याबरोबर ज्या गीत मंचाने आपलं सर्वांचं स्वागत केलं त्या गीत मंचाचं आणि त्यांना गीत मंच तयार करणाऱ्या शिक्षिकेचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. महाराष्ट्रामध्येही असा उपक्रम राबवला जाणार नाही असा जो उपक्रम आहे दैनंदिनीचा, मी 16 वर्षाच्या कालखंडामध्ये मी मोठ्या संस्थेमध्ये काम करतो, मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये. अजून आमच्या कोणत्याच शाखेत हा उपक्रम नाही. विद्यार्थ्याचा आपल्याला परिपूर्ण या दैनंदिनीमुळे समजते आणि त्याच्यामुळे खूप बदल झालेला आहे. माझा मुलगा या शाळेमध्ये इयत्ता दुसरीला याच वर्षी टाकलेला आहे, पण त्याच्यात खरोखर बदल झाला आणि या 2-3 महिन्यामध्ये मलाही आनंद वाटला की आपण जी शाळा निवडली. माझ्या पत्नीने ज्यावेळेस सांगितलं मल्हार हिलला टाकायचं, तुमची सर्व टीम अत्यंत सुंदर आहे, कारण हे काम एकट्याने होऊ शकणार नाही, पूर्ण टीम वर्क आहे. या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो. आणि खास करून जेव्हापासून पालक मेळावा सुरू झाला तेव्हापासून पाणी वाटण्याचं ज्यांनी काम केलं त्या मावशी असतील, ते दादा असतील, त्यांचं मी कौतुक करतो. आणि मला जी 2 मिनिट बोलण्याची संधी दिली आयरे सरांनी त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि माझे मनोगत थांबवतो.